अमरावतीकरांसाठी मोठी आनंदाची बातमी. amravatiचं स्वप्न अखेर साकार होणार आहे. बेलोरा येथील आधुनिक विमानतळ आता पूर्णपणे सज्ज झालं असून सोळा एप्रिल रोजी मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या हस्ते विमानतळाचं भव्य उद्घाटन होणार आहे. बारा एप्रिल रोजी सर्व माध्यम प्रतिनिधींनी या विमानतळाची खास पाहणी केली आणि यावेळी अनेक महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेतला. पाहूया आमचे प्रतिनिधी यांचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
amravati शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या बेलोरा परिसरात उभारण्यात आलेल्या amravati विमानतळाचे काम पूर्णत्वास आले आहे. अत्याधुनिक सुविधांनी युक्त हे विमानतळ आता उद्घाटनासाठी सज्ज झालं आहे. अठराशे पन्नास मीटर लांब आणि पंचेचाळीस मीटर रुंद धावपट्टी, सव्वीसशे चौरस मीटर क्षेत्रफळाच्या टर्मिनल इमारतीसह हे विमानतळ एका वेगळ्या शानीने उभं राहिलं आहे. दोनशे प्रवाशांच्या व्यवस्थेसह आगमन आणि बहिर्गमनाची संपूर्ण सोय येथे करण्यात आली आहे. सुरक्षा व्यवस्थेसाठी काटेकोर बंदोबस्त, दिशादर्शक फलक, लगेज तपासणी यासारख्या सर्व सेवा तंत्रज्ञानाच्या मदतीने सुसज्ज केल्या आहेत. एमएडीसीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वाती पांडे आणि जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी प्रसार माध्यमांना माहिती देताना सांगितलं की amravati विमानतळाला एरोड्रम परवाना प्राप्त असून नागपूर आणि शिर्डीनंतर हे तिसरं व्यावसायिक विमानतळ ठरलं आहे. या ठिकाणी इंडिया फ्लाईट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन म्हणजेच एफ टी ओचंही काम प्रगतीपथावर असून दोन हजार पंचवीस अखेर हे दक्षिण आशियातील सर्वात मोठं पायलट प्रशिक्षण केंद्र ठरेल अशी माहिती देण्यात आली आणि या प्रशिक्षण संस्थेमध्ये तब्बल चौतीस विमानं कार्यरत असतील हेही सांगण्यात आलं.
अम, मी उशिरा झालं त्यामुळे I am very very sorry. मी आज सकाळी दिल्ली अ, वरून आलं आणि नागपूर amravati हा ट्रिप पॉसिबली माझा आखरी ट्रिप होईल. हा माझा अपेक्षा पण आहे, हा माझा आकांक्षा पण आहे. हा एअरपोर्टचा रूट अलायन्सला आर सी एस मध्ये रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीमचा टू थाउजंड नाईन्टीन अलॉट होतं to Alliance Air two thousand nineteen आणि आज टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. मी क्षमाप्राप्ती आहे की आम्हाला एवढं टाइम आम्ही घेतलं, पण आज हे स्वप्न पूर्ण झालं. तुम्ही हा नवीनतम पीटीबी मध्ये बसलं. I hope you are impressed. हा अत्याधुनिक पीटीबी आहे आणि हा सस्टेनेबल पद्धतीमध्ये पण कन्स्ट्रक्शन के केलं आहे, because आता तुम्ही सनलाईट पण बघू शकता. आम्हाला खूप लाइटिंगचा गरज नाही आहे आणि मेजर सस्टेनेबिलिटी मटेरियल्समध्ये पण आम्ही केलं. हे two thousand six hundred square मीटरचा पॅसेंजर टर्मिनल बिल्डिंग आहे, पीटीबी म्हणून आम्ही सांगते, राईट. त्यानंतर हे आमचा धावपट्टी अठराशे पन्नासच्या आहे, अठराशे पन्नास आणि रुंदी पैताळीस. हे फक्त amravatiमध्ये आम्ही बोलतो code C enabled aeroplane aerodrome आहे. कोड सी म्हणजे आता आम्ही A T R seventy two land करू शकतं. फक्त लहान A T R seventy two हा प्लॅनिंग पण होतं. असा नाही की कशासाठी जम्बो जेट नाही येऊ शकतं. Planning is was for A T R only. आणि दोन एप्रन स्पेस साठी आहे, म्हणजे एका वेळी दोन ए टी आर येऊ शकतं. पीक कॅपॅसिटी हा एरोड्रोमचा टू हंड्रेड आहे, म्हणजे two hundred people can easily go. More than two two hundred पण होऊ शकतं, पण the best situation is two hundred. आणि you know that Alliance Air eventually Mumbai Amravati, Amravati Mumbai start operations on the sixteen हे सी एम साहेब निश्चय केलं आहे. आणि हा फ्लाईटमध्ये फॉर the inauguration सोळा तारखा फ्लाईटमध्ये साठी नऊ वाजता टेक ऑफ होईल from Mumbai. Honourable C M, Honourable D C M Shinde Saheb, Honourable D C M and Finance Minister दादा अजितदादा पवार साहेब आणि ऑनरेबल पालकमंत्री बावनकुळे साहेब, त्यांच्यासोबत खूप जनता पण आहे. पीपल फ्रॉम amravati ज्यांचा खूप आवड आहे की फर्स्ट फ्लाईट हे घेणार. आणि प्लेनचा landing flying time one hour forty five minutes आहे आयडियल कंडिशन्समध्ये, because हे ए टी आर आहे. So the flight is suppose to land here ten forty five. त्यानंतर एअर इंडियाचा आपला माहिती आहे, देशाचा सगळं मोठं flying training organization or pilot training school common लँग्वेजमध्ये, हे आमचा एअर इंडिया एफ टी ओचा हेड आहे. हे एक डेमॉन्स्ट्रेशन फ्लाईट आम्ही ठेवलं, डेमॉन्स्ट्रेशन फक्त, because air इंडियाचं काम आता चालू आहे अँड संभवतः by July by July captain हे त्यांचा चौतीस क्राफ्ट येईल, चौतीस, थर्टी वन सिंगल इंजिन आणि तीन ट्विन इंजिन क्राफ्ट येईल, but that will start by July August. पण आम्ही फॉर सोळा एक डेमॉन्स्ट्रेशन फ्लाईट आणि फ्लॅग ऑफ सीएम साहेबचा हस्ते हे आम्ही ठेवलं आहे. त्यानंतर कोनशिला आणि लोकार्पण साहेब हस्ते हे पीटीबीचा आणि फ्लाईटचा होईल. हे मोठा मोठी. आणि आमचा aerodrome staffing strength is about one hundred and fifty, actually one fifty three आहे, पण आता I will say one fifty approximate आहे. आणि आता हे एरोड्रोम व्हिज्युअल फ्लाइंग रूल्स मध्ये चालू आहे, व्ही एफ आर कंडिशन. आता आम्ही नाईट लँडिंग नाही चालू केलं आतापर्यंत, पण by October we plan to do with night flight conditions also. हे I F R conditions आहे, इन्स्ट्रुमेंटल फ्लाइंग रूल्समध्ये आम्हाला आम्हाला चालू करणार आहे. आणि हे plane Monday, Wednesday and Friday connectivity Amravati Mumbai to Amravati.
अमरावतीकरांसाठी ही एक ऐतिहासिक घडी ठरणार आहे. आता थेट विमान प्रवासाची सोय मिळणार असून रोजगार, पर्यटन आणि औद्योगिक विकासाला मोठा बळकटी मिळणार आहे. सोळा एप्रिलला होणाऱ्या या भव्य उद्घाटनासाठी amravati सज्ज आहे आणि सिटी न्यूज वरून आम्ही या ऐतिहासिक क्षणाचं थेट प्रक्षेपणही करणार आहोत. पाहत रहा सिटी न्यूज.